राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार नारायण राणे यांनी आज सहकुटुंब तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन कुलधर्म कुलाचार पार पाडत भाविकतेने देवीची ओटी भरली. पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर राणे कुटुंबीय खास देवीच्या दर्शनासाठी तुळजापूर येथे दाखल झाले होते. राणे कुटुंबीय हे तुळजाभवानी देवीचे निस्सीम भक्त आहे. याआधी आठवडाभरापूर्वी राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी देखील तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं होतं. आज माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या पत्नी व इतर कुटुंबीयांनी मंदिरात उपस्थित राहून विधिवत दर्शन घेतलं व देवीची ओटी भरली. मंदिर संस्थानच्या वतीनं तहसीलदार तथा व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्यांची माळ, महावस्त्र भेट देत राणे दाम्पत्यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन चौधर, मंदिर संस्थानचे सहाय्यक व्यवस्थापक अनुप ढमाले, लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, दिनेश निकवाडे, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, प्रतीक दिवांची, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी अभिजित तेरखेडकर, पुजारी रामभाऊ छत्रे तसेच मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.